एक इमानी नेतृत्व लवेश लोखंडे सर यांनी मला तिसऱ्यांदा या ठिकाणी संधी दिली.
Hello hello hello.
समाजाचं प्रेम आहे, बाबासाहेबांची पुण्याई, तथागताची पुण्याई.
Hello हॅलो, वाढवा थोडं.
महाराष्ट्रात मलाही परिवारात कुणी कलावंत नसताना पण रेकॉर्ड हा आशीर्वाद आहे. एकेका स्टेजवर 20-20, 25-25 वर्ष गीत गायनाचा मला मौका मिळालेला आहे. लवेश लोखंडे सर कुठं असतील, कुठं दिसावेत, फक्त मला एवढं विचारायचं की कार्यक्रमाला वेळ किती आहे, त्या पद्धतीनेच माझं गाणं होईल.
हो दादा, इकडून जा ना, इथं काय जागा आहे का?
जो भीमाच्या विचाराने जीवन जगण्याचा प्रयत्न करल, जो भीमाच्या विचाराने जीवन जगण्याचा विचार करल, तो एकटाच नाही तर जीवनामध्ये त्याची सात पिढी तरल. पण माझ्या बाबासाहेबांच्या जयंतीला, माझ्या बाबासाहेबांच्या जयंतीला गालबोट लागतो. जो या जयंतीमध्ये दारू पिऊन येईल तो सडून सडून किडे पडून मरल. कष्टाचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. वाकड्या नजरेने कुणी तिच्याकडे पाहणार नाही. अरे कोकणाच्या मातीतून इतक्या गोड आवाजाने जन्म घेतला, या सिरसाडी गावचं पुऱ्या महाराष्ट्रात नाव झाल्याशिवाय राहणार नाही. चांगल्याला चांगलं म्हणावं. हॅलो हॅलो, अरे
हॅलो साऊंडवाले दादा, मेन सिंगरला थोडा रिवर्ब द्या ना, एकदम ड्राय वाजतोय तो, खूप ड्राय झालाय तो.
गर्वाने आज भीम जयंती हसत आहे. जातीवादी नीत रूढी ती रुसत आहे. अनाथ भीम गीत गाताना मला तेजल जाधव तथागताची आम्रपाली भासत आहे.
लहान मुलाचं कोणीही कौतुक करत. तेजल जाधव सगळं कोकण आहे आणि अर्धी शिरसाडी आहे. मला राग नाही, तिकडे जास्त द्या, कारण आपल्याला तेजलचा उत्साह वाढवायचा आहे. सन्मान या महाराष्ट्रानं अजून करायचा बाकी आहे. अरे क्रांतीचा लढा अजून उभारायचा बाकी आहे. ही सुरुवात आहे तेजल जाधवची, अजून तिचा आवाज भरायचा बाकी आहे. माझ्या एका भगिनीने मला 500 रुपये दिले. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे वडील 20 वर्षाआधी माझं एक गाणं होतं, ते गाणं त्यांनी ऐकल्यानंतर आता त्यांचं निधन झालंय, पण ते रोज ते गाणं स्वतःही गायचे आणि ते गाणं लावायचे. मला बघून त्यांना वडिलांची आठवण झाली. 500 रुपये त्या भगिनीने दिले. संध्या आहिर, देखो बद्दू आहे, रिपब्लिकन सेना महिला सचिव आहे, सासरचं आडनाव तांबे आहे. त्यांच्यासाठी मला बघून जर वडील आठवत असतील, एक मुखडा मी त्यांच्यासाठी अवश्य गाईल. मुकेश पवार दहागाव यांच्याकडूनही भेट मिळाली, आभारी आहोत. क्रांतीचा लढा, क्रांतीचा लाभा, त्यांच्या मनात तो भडकल कसा. संसद भवनात जय भीमवाला तो धडकल कसा. कुणी भाजपात जातो, कुणी सेनेत जातो, कुणी राष्ट्रवादी काँग्रेस, कुणी मनसेत जातो. मग तुम्हीच सांगा राजू पंचमाय खोटा आहे का? त्या दिल्ली दरबारी आपला निळा झेंडा तो फडकल कसा. अच्छे दिन आने वाले हैं. पेट्रोल महाग, डीजल महाग. भाई और बहनों, भाई और बहनों, डीजल महाग, पेट्रोल महाग, गॅस महाग, सिलेंडर महाग, भाजी महाग, कपडे महाग, सोनं महाग. लग्न करायला गेलं नवरा महाग, बायको महाग.
अरे दादा अच्छे दिन, अरे दादा तुझेच अच्छे दिन माझ्या बाबासाहेबामुळे आले रे. कि सीना हमारा देखो शान पे तन गया है. अरे भीम जी के बदौलत एक ओबीसी समाज का, तेली समाज का चाय बेचने वाला वो नरेंद्र मोदी देखो भारत का पंतप्रधान बन गया. भाई और बहनों वाले हैं. अमरावतीहून राहुल कांबळे लिहितात कि सूरज के पास कभी कोई जा नहीं सकता, सूरज के पास कभी कोई जा नहीं सकता, भीमराव ambedkar सी बुलंदी दूसरा कोई पा नहीं सकता. अरे भीमराव ambedkar ने ही लाए हैं हमारे इतने अच्छे दिन, ऐसे अच्छे दिन मोदी जी तो क्या किसी का बाप भी नहीं ला सकता. तुषार तांबे त्यांची फरमाईश आहे जुनं गाणं 20 वर्षापूर्वीच, झिरविली मस्ती सारी, मुखडा गाईल पूर्ण नाही. विनंती आहे दाबून जेवून या पण पिऊन येऊ नका. अरे भीम चळवळीसाठी आपलं जीवन वेचलं पाहिजे. बाबासाहेबांचे तथागताचे विचार डोक्यात साचलं पाहिजे. आणि बाई बावल्यानं विनंती आहे, जो दारू पिऊन जयंती येईल तुम्ही त्यांच्या तोंडाला काळ फासलं पाहिजे. के जातिवादियों को जग में कहीं सम्मान नहीं मिलता, कि जातिवादियों को जग में कहीं सम्मान नहीं मिलता. नवेश लोखंडे सर हे खरं आहे. मला फोन केला मी कधी ऍडव्हान्स बघत नाही, बाकी लोकांना सोडत नाही. 90% रक्कम आधी, बाकीची स्टेजवर चढण्याआधी घेतो, एवढा स्ट्रीक आहे. पण तुमच्यासोबत ऍडव्हान्सची गोष्ट नाही, कारण इमानी माणूस आहे. या शेरकडे लक्ष द्या.
क्या जातिवादियों को जग में कहीं सम्मान नहीं मिलता, क्योंकि जातिवादियों में भीम के जैसा विद्वान नहीं मिलता. चेतन उदास लिहितात कि जातिवादियों को जग में कहीं सम्मान नहीं मिलता. अरे जातिवादियों में भीम के जैसा विद्वान नहीं मिलता. अरे जातिवादी चाहे मंदिर में कितना भी घंटा बजा ले, इन्हें सिर्फ घंटा मिलता है, कभी भगवान नहीं मिलता. में कहीं सम्मान नहीं मिलता. शेर आवडला तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, कारण हा शेर इंस्टावर जाणार आहे. जातिवादियों को जग में कहीं सम्मान नहीं मिलता. बघा माझी ताई पण आली, ताईलाही पटलं. एकच साहेब बाबासाहेब, बाकीचे नालायक वाघ आहेत. एक शेर माझ्या मायमावल्यांना लय आवडेल. आमचे सुरेश पवार कविवर्य, मी लिहिलेला शेर लक्ष द्या. यहाँ का जातिवादी मनुवादी जिसके खौफ से डरता है, यहाँ का जातिवादी मनुवादी जिसके खौफ से डरता है, बहुजन समाज का आदमी जिसकी हिफाजत के लिए मरता है. अरे ये भारत में माँ बहनों की रक्षा कोई भगवान नहीं करता. इस भारत में ये माँ बहनों की रक्षा मेरे भीम का संविधान करता. माझा मला सांगा, बाबासाहेबांचं संविधान नसतं त्या आसाराम नावाचं थेरडा अजून रात्री 12 वाजता दार ठोकत फिरला. उठा चला आरतीला. बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून त्याची चरबी नुसतं माजलं होतं थेरड. स्वतः बी खायचा जड्या बुट्या, लोकाला द्यायचा जड्या बुट्या. अभी तेरे को कैसा जेल में कुट्या रे ढेबर पोट्या. क्या मंदिर में चोरी करने वाला चोर मंदिर का पुजारी भी हो सकता है. ब्राह्मणों में हर ब्राह्मण शाकाहारी नहीं, मांसाहारी भी हो सकता है. ये आंख बंद करके साधुओं पे भरोसा करने वालों याद रखो, अरे साधु के भेष में कोई कोई साधु आसाराम के जैसा बलात्कारी भी हो सकता है. कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, पण कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. लाथा मारल्या पोलिसांनी त्या आसारामच्या डोंगरावर.
आणि बसला आता बोंबलत, बाबासाहेब मुझे बचाओ. म्हणून चेतन वो बदकिस्मत है. सुरेश पवार जी, माझे गुरु चेतन उदास लिहितात, चेतन वो बदकिस्मत है जो धम्म से जुड़ा नहीं है. दुनिया का ऐसा कोई ग्रंथ नहीं जो मेरे भीम जी ने पढ़ा नहीं है. वो राष्ट्रपति भारत का, वो राष्ट्रपति भारत का, या हो प्रधानमंत्री कोई, मगर कोई भी शख्स मेरे भीम के संविधान से बड़ा नहीं. फिरतो तू विमानातून दाही दिशेला. ज्या भगिनीने 500 रुपये दिले आपल्या बापाची आठवण म्हणून कुठं असतील त्यांनी सगळ्यांना जय भीम करावा, नाही तर खोटं वाटायला नको. मी माझ्या मनानं गातोय म्हणून. तिकडे उभे आहेत बघा. ती भीमरायाची पुण्याई. जितेंद्र कासारे, सुदेश जाधव, तुझ्या पालण्यानं झालं ना दादा. ही भीमरायाची पुण्याई थोर ठरली रे यशाला. त्या बापाच्या बापाचं नाव घेण्या कोरड पडते का घशाला. मग तू जय भीम कराया प्रकाशा, सांग लाजतो कशाला. मग गेली गुलामी, अरे गेली सलामी, तुझी मान असू देवर, हे तुझी मान असू देवर, लाजू नको तुझे भीम.
तुझी मान असू देवर, लाजू नको तुझे भीमकर. तुझी मान असू देवर, लाजू नको तुझे भीमकर. तुझी मान असू देवर, लाजू नको तुझे भीमकर. तुझी मान असू देवर, लाजू नको तुझे भीमकर.
गेली गुलामी, गेली सलामी,
गेली गुलामी गेली सलामी, गेली गुलामी गेली सलामी.
तुझी मान. हवेश लोखंडे सर पुन्हा 500 रुपये मिळाले. तुझी मान असू देवर. अरे मोटार गाडीत फिरतोस तू,
मोटार गाडीत फिरतोस तू, मोटार गाडीत फिरतोस तू, होटल गाडीत फिरतोस तू,
मटन बिर्याणी करतोस तू.
मटण बिर्याणी करतोस तू, मटण बिर्याणी करतोस तू, मटण.
मनुवाद्यांनो विचार तुमचे बदलाना. अरे संविधान संविधान बदलणाऱ्यांनो तुमच्या मायचा नवरा बदला. जातीवाद्यांनो मनुवाद्यांनो, जातीवाद्यांनो मनुवाद्यांनो, जातीवाद्यांनो मनुवाद्यांनो, विचार तुमचे बदलाना, विचार तुमचे बदलाना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मग संविधान, अरे संविधान बदलणाऱ्यांनो तुमच्या मायचा नवरा. अग बाय अग बाय अग बाय, अरे माझ्या भीमावासी बाबासाहेबावासी कुणी विधवाले लाजू. देशोदेशात गाजतय नाव, देशोदेशात गाजतय नाव, कायदे पंडित माझा भीमराव. देशोदेशात गाजतय नाव, देशोदेशात गाजतय नाव, अरे कायदे पंडित माझा भीमराव.
साक्ष भारतात हे संविधान, साक्ष भारतात हे संविधान. अग बाय, अग बाय, अग बाय, माझ्या भीमावानी बाबासाहेबावानी कोणी शिकलाच नाही. विश्वभूषण, विश्वभूषण पदवी मिळाली, विश्वभूषण पदवी मिळाली. अरे इतिहासाची गोष्ट इथेच नडली असती, इतिहासाची गोष्ट इथे नडली असती. पुणे करारावर जर माझ्या बाबासाहेबांची सही नसती तर गांधीजीला गोडसेनं गोळी मारायची गरज असती. विश्वभूषण पदवी मिळाली, विश्वभूषण पदवी मिळाली. विद्वत्ता ही जगात राहत, त्याची राहानी होती हाय फार. अर्धे लोक नाचतायत, जे बाबासाहेबाला मानत नसतील तेच नाचणार आहे. ज्यांच्या अंगात बाबासाहेबाचं रक्त आहे त्यांचे पाय थिरकले पाहिजे. अरे त्याची राहानी होती हाय फार.
त्याची राहणी होती हाय फाय. अग बाय, अग बाय, अग बाय, माझ्या भीमावानी बाबासाहेबावानी कोणी विद्वान नाही. तेजलताई, लक्ष द्यायचं.